आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
मी मलकापूर साईनगर या परिसरात आलेलो आहे. आपण आता लताताई अ, होवाळ जे आहेत त्यांच्या निवासस्थानी आपण आता भेट देतोय. त्यांच्या निवासस्थानी अतिशय सुरेख अशी अ, गणेश मूर्तीची, त्याचबरोबर गौरी उत्सवाची आकर्षक अशी सजावट केली आहे आणि याची थोडक्यात आपण आता माहिती जाणून घेणार आहोत.
मी बैलबाजार साईनगरमधून मेघा बोलते. आमच्या घरी गेले पाच दिवस झाले गणपतीच्या उत्सवामध्ये सगळं ग्रह आमच्या सगळ्या घरामधले माणसं खूप उत्साहित होते. आता गेले दोन दिवस झाले गौरीचे आगमन झाले होते. त्याच प्रकारे आम्ही सर्वांनी सर्व उत्साहाने, खूप खूप उत्साहाने असे एक मस्तपैकी डेकोरेशन बनवलं होतं. अ, वराई महालक्ष्मी म्हणून असं कर्नाटकी एक अ, रूप होतं, ते रूप आम्ही इथं सादर केलं होतं. त्याच पद्धतीने घरातल्या सर्व माणसांनी खूप मस्तपैकी असं डेकोरेशन केलं होतं. आता त्या देवी आजचं त्यांचं अ, हे होत आहे, विसर्जन होत आहे, त्या त्यांच्या घरी निघाल्या आहेत. त्यामुळे आम्ही घरातले सर्वजण असं अप म्हणजे मनातून खूप दुःख व्यक्त करत आहे. त्याच पद्धतीनं आज त्या निघाल्या आहेत तर आमचं खूप मन अस्वस्थ झालेलं आहे. त्याच पद्धतीने माझ्या आज गणपती गवर गणपतीसाठी तुम्ही सर्वांनी अ, खूप असे लाईक्स द्या, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बस एवढंच बोलून मी माझे चार शब्द संपवते.